काळजाव घाव घातला.
ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हबप श्री सुरेश कौतिक महाजन यांचे चिरंजीव कैलासवासी योगेश सुरेश महाजन, वय वर्ष 34, यांचे दिनांक 15/5/2024 रोजी आकस्मिक दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत आत्म्यास ईश्वर चिरशांती देवो, हीच लोकक्रांती सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
असा कसा माय बापा तुर बेफिकीर झाला.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पोलिसांनी 2 तासात दोघा बलात्काऱ्यांना अटक केली असून याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून पिंपळनेर पोलिसात बलात्काराच्या गुन्ह्यासह ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिला आपल्या मुलासह सटाणा येथील कांद्याच्या चाळीवर मजुरी करून नवापूर तालुक्यातील आपल्या उंबरटी या मूळ गावी परत जात असताना सटाणा येथून ॲपे रिक्षाने पिंपळनेर येथे आली. त्यानंतर पिंपळनेर येथून नवापूरकडे जाण्यासाठी बस स्थानकावर थांबली. मात्र तेथे कोणतीही बस उपलब्ध नसल्याने पीडितेने चौकशी केली असता आता वाहन मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही सामोडे चौफुलीकडे जा, तेथे भाजीपाला वाहतूक करणारे वाहन तुम्हाला मिळेल, अशी माहिती नागरिकांनी दिल्यानंतर पीडिता आपल्या मुलासह सामोडे चौफुलीजवळ गेली. तेथे रात्री 11 वाजेच्या सुमारास पिंपळनेर बस स्थानकाकडून एक पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी त्यांच्याजवळ येऊन थांबली. या वाहनात चालक व एक इसम असे दोघे उपस्थित होते. त्यातील चालकाने पीडिता व तिच्या मुलाला विचारले की तुम्ही कुठे जात आहात? त्यावर पीडितेने सांगितले की आम्ही नवापूर तालुक्यातील उंबरटी येथील असून मजुरीसाठी सटाणा येथे कांद्याच्या गोडाऊनवर गेलो होतो व काम संपल्याने आता घरी जाण्यासाठी गाडीची वाट पाहत आहोत. त्यानंतर वाहनातील दोघे इसम थोड्या अंतरावर जाऊन त्यांनी त्यांच्या ताब्यातील पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी घेऊन निघून गेले व थोड्याच वेळात ते दोघे इसम पायी पीडिता व तिच्या मुलाजवळ आले व त्यांनी सांगितले की तुम्ही येथे थांबू नका, पुढे मार्केट कमिटीचे बैल बाजार मैदान आहे, तेथे शेडमध्ये झोपा. त्यावर पीडिता व तिच्या मुलाने त्यांना सांगितले की आम्ही येथे गाडीची वाट पाहत आहोत, तुम्ही इथून जा, असे सांगितल्यावर दोघा इसमांपैकी एकाने पीडितेचा हात धरून जबरदस्तीने ओढण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पीडितेचा मुलाने सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना दुसऱ्या इसमाने त्याला ढकलून दिल्याने तो खाली पडला. त्यानंतर दोघा इसमांनी त्यांना बळजबरीने ओढत नेऊन जवळच असलेल्या मैदानात घेऊन गेले व तेथील मार्केटच्या ऑफिसच्या ओट्यावर पीडित महिलेवर दोघांनी आळीपाळीने अत्याचार केला व तेथून थोड्याच वेळाने पिकअप गाडी घेऊन तेथून निघून गेले. दरम्यान काही वेळेनंतर पीडितेने आपल्या मुलाला घडलेली सर्व प्रसंग सांगितला. त्यानंतर पिंपळनेर पोलीस ठाण्यात जात असताना त्यांना ATM जवळ एक वॉचमन दिसला. त्याला पीडितेने घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्याने सांगितले की काही वेळापूर्वीच एक पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी येथे येऊन थांबली व त्यातील एका इसमाने पिण्यासाठी पाणी मागितले.
पाणी पिऊन तेथूनच ते लगेच निघून गेले. त्यानंतर पीडिता आपल्या मुलासह पोलीस ठाण्यात आले असता त्यांनी पोलिसांना घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर थोड्या वेळाने पोलिसांनी सदर दोन्ही इसमांचा शोध घेऊन पोलीस ठाण्यात आणले असता दोन्ही इसमांना पीडित महिलेने ओळखले. त्यामध्ये निलेश सतीश निकम, वय वर्ष 32, राहणार गोड्यामाळ, पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे व स्वप्नील शिवाजी वाघ, वय वर्ष 29, राहणार गोड्यामाळ, इंदिरानगर, पिंपळनेर, तालुका जिल्हा धुळे यांचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस व API PSI Bhushan Shewale यांनी 376 बलात्काराचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला असून दोघं आरोपींना साक्री न्यायालयासमोर उभे केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर संशयितांकडील MH 18 BG 4626 या क्रमांकाची पिकअप वाहन पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान जिल्हाप्रमुख गणेश गावित यांनी उपविभागीय अधिकारी साजन सोनवणे यांची भेट घेऊन आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.